vita sangli रस्ता साक्षात मृत्यूचा सापळा बनल्याचे चित्र समोर आलंय. रस्ता रुंदीकरणाच्या कामात पाणी साचल्यामुळे हा रस्ता वाहतुकीस प्रचंड धोकादायक बनलाय. सांगली जिल्ह्यातील विटा तासगाव सांगली या रस्त्यावर सर्वाधिक वाहनांची वाहतूक असते. मात्र अरुंद रस्ता आणि जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे हा रस्ता प्रचंड धोकादायक बनला आहे. अशातच ऐन पावसाळ्याच्या तोंडावर कवलापूर बुधगाव ते माधवनगर पर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम शासनाने सुरू केले आहे. कवलापूर बुधगावपासून माधवनगरपर्यंत एका बाजूचा रस्ता पूर्णतः उखडून काढण्यात आला आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून भर पावसातच डांबरीकरणाचे काम सुरू असले तरी या खड्ड्यातून पाणी साचल्यामुळे हा मुख्य रस्ताच आता साक्षात मृत्यूचा सापळा बनल्याचे धोकादायक चित्र निर्माण झाले आहे. मुसळधार पाऊस आणि रस्त्यावर पडलेले खड्डे तसेच रस्त्याचे सुरू असलेले काम यामुळे या भागात वाहनांचे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करून वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी परिसरातून होत आहे.